अंबाजोगाई शहरातील मुख्य रस्त्यासह अंतर्गत रस्त्यावरील अतिक्रमण हटाव मोहीम सार्वजनिक बांधकाम तसेच नगरपरिषद प्रशासनाच्या वतीने राबवण्यात आली. अंबेजोगाई नगरपरिषदेने तहसील कार्यालयासमोर असणाऱ्या रस्त्यावर पोटाची खळगी भरण्यासाठी बहुतांशी झेरॉक्स फॉर्म विक्री तसेच चहाची टपरी, बॉन्ड विक्रेते बसत होते. या सर्व व्यापाऱ्यांच्या टपऱ्या काढण्यात आल्या. यामुळे विस्थापित झालेले टपरीधारक सैरभैर वनवन करत फिरत होते. विशेष म्हणजे याच जागेवर काही वर्षापूर्वी अंबेजोगाई नगर परिषद प्रशासनाने याच व्यवसाय करणाऱ्याकडून भाडे वसुली करत होते. बहुमताच्या जोरावर सत्तेवर असणाऱ्या नगराध्यक्षांनी त्यावेळी भाडे वसुली बंद करण्याचा निर्णय घेतल्याने भाडे वसुली होत नव्हती. त्यानंतर नगर परिषद प्रशासनाने भाजी मंडई भागातील नागरी रुग्णालयासमोरील अवघ्या तुटपुंज्या जागेत टपरीधारक होते, मात्र नगर परिषद त्यांच्याकडून भाडे वसुली करत होती. मागील काही महिन्याभरापूर्वी नालीचे काम झाले. त्या नालीवर 4 बाय 5 साईजचे पत्र्याचे डबे नगर परिषद प्रशासन बनवून देत आहे. अंबेजोगाई तहसील कार्यालयासमोरील अतिक्रमण हटाव मोहीम राबवल्यानंतर Marathwada Darpan news चॅनलच्या माध्यमातून आम्ही त्या भागाच्या आमदार नमिताताई मुंदडा तसेच नगर परिषद प्रशासनाने भाजी मंडई भागाप्रमाणे तहसील कार्यालयासमोरील व्यापाऱ्यांना सुद्धा 4 बाय 5 साईजचे पत्र्याचे डबे बनवून द्यावेत. व्यापारी नगर परिषदेला भाडे देण्यास तयार आहेत. व्यापाऱ्यांचा प्रश्न मार्गी लागेल तसेच नगर परिषद प्रशासनाचे उत्पन्न वाढेल असा मुद्दा उपस्थित केला होता. प्रशासनाच्या वतीने कुठलाही सकारात्मक प्रतिसाद दिसला नाही. मात्र केज विधानसभा मतदारसंघाच्या आमदार नमिताताई मुंदडांनी या प्रश्नाची गंभीर दखल घेतली. ज्येष्ठ सामाजिक नेते नंदकिशोर मुंदडा असो अथवा युवा नेते अक्षय मुंदडा, हे कुटुंब संवेदनशील आहे. त्यांनी अनेक वेळा आपल्या कृतीतून ते दाखवूनही दिले आहे. याच मुद्द्यावर अंबेजोगाई नगर परिषदेच्या CO यांना आमदार मुंदडा यांनी लेखी पत्र देऊन तहसील कार्यालयासमोरील दुकाने अतिक्रमणात उठवली असून त्यांच्या कुटुंबाची उपजीविका भागवण्यासाठी त्यांना 4 बाय 5 साईजचे पत्र्याचे डबे बनवून देण्यात यावे अशी लेखी पत्राद्वारे सूचना केली आहे. त्यामुळे तहसील कार्यालयासमोरील टपरीधारकांचा आमदार नमिताताई मुंदडा, ज्येष्ठ नेते नंदकिशोर मुंदडा, युवा नेते अक्षय मुंदडा यांच्या संवेदनशील भूमिकेमुळे प्रश्न सुटल्यात जमा असल्याने विस्थापित व्यापाऱ्यांनी मुंदडा कुटुंबाचे आभार मानलेत. आता नगर परिषद प्रशासनाच्या भूमिकेकडे व्यापाऱ्यांचे, जनतेचे लक्ष लागून राहिले आहे. ते याची किती दखल घेतात, केव्हापासून कृती सुरू करतात हे पाहावे लागेल.